सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे या विजयी झाल्याबद्दल लोखंड असोसिएशनतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला.
आमदार प्रणिती शिंदे यांची सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी निवड झाल्याबद्दल सोलापूर लोखंड असोसिएशन आणि सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी I अल्पसंख्याक विभागातर्फे विजापूर वेस इथं खाऊ वाटप करून जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी I अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष रियाज नाईकवाडी, असलम मुल्ला, अकिल जमादार, लक्ष्मण जाधव, युसुफ गदवाल, सद्दाम पठाण, फैयाज अन्सारी, गौस शेख, अतीम सय्यद, अबू रिहान सय्यद, तौफिक इनामदार, लाला सय्यद, गुलाम दस्तगीर, रजाक कादरी, समीर पटेल यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ते खासदार झाले. आम्हाला असं आहे की सोलापूरचा विकास व्हावं, सोलापूरचे राखलेले कामं व्हावं, सोलापूरचे लोकांचे अनेक प्रश्न आहे मिटावं. आज लोक सोलापुरामध्ये पाणीचा प्रश्न आहे, अनेक इमानचा प्रश्न आहे, अनेक वेळा अनेक प्रश्न असे आहे की ज्यावेळी आमदार प्रणिती शिंदे आता दिल्लीला जाऊन हे प्रश्न मिटवतील असं आम्हाला खात्री आहे. पण मोदी जे चारशेचे आकडा पार, ते मोदी कुठे गेला? आता आज राहुलजी गांधी जे पदयात्रा काढले, राहुल गांधीच्या देशात एक नंबर म्हणून निवड झालेली आहे. तर सर्व सोलापूरवासियाने सोलापूरच्या सर्व जनताचे आभार मानते की आमदार प्रणिती शिंदेला खासदार निवडून दिले. सर्वच्या आम्ही एवढा जय हिंद, जय महाराष्ट्र.